नमस्कार शेतकरी मित्रांनो, BharatAgriमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये वांगी पिकातील तुडतुडे, मावा, पांढरी माशी आणि कोळी या किडींचे एकात्मिक नियंत्रण कसे करावे हे आपण पाहणार आहोत. वांगी या भाजीपाला पिकाची लागवड वर्षभर सर्व हंगामात खरीप, रब्बी आणि उन्हाळ्यातही करता येते. काही शेतकरी कोरडवाहू शेतीत आणि मिश्र पीक म्हणूनही वांग्याची लागवड करतात. महाराष्ट्रात अंदाजे अठ्ठावीस हजार एकशे तेरा हेक्टर जमीन वांगी या पिकाखाली लागवडीखाली असून प्रामुख्याने सांगली, सातारा, पुणे, सोलापूर आणि अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये अधिक लागवड होते. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळात वांगी पिकावर पांढरी माशी, मावा, तुडतुडे आणि कोळी या किडींचा प्रादुर्भाव जाणवतो. हा प्रादुर्भाव कसा ओळखावा ते आपण पाहूयात. या किडी प्रामुख्याने पानाच्या खालच्या भागावर आढळून येतात. पिले आणि प्रौढ पानांमधील रस शोषून घेतात, त्यामुळे पाने वाकडी होऊन ती पिवळी पडतात. किडींच्या मार्फत बाहेर सोडलेल्या चिकट पदार्थामुळे पाने चिकट होतात व त्यावर काळ्या बुरशीचा प्रादुर्भाव होतो. तुडतुड्यांचा प्रादुर्भाव अधिक असल्यास पाने वाकडे होतात, तसेच पर्णगुच्छ या विषाणूजन्य रोगाचा प्रसार होण्यास मदत होते. लाल कोळीमुळे पाने पांढरट पडतात व पानांवर जाळी तयार होऊन पिकाची वाढ खुंटते. रसशोषक किडींचा प्रतिबंधात्मक उपाय कसा करावा ते आपण पाहूयात. खत व्यवस्थापन करताना नत्राची मात्रा ही शिफारसीप्रमाणे द्यावी. अधिक नत्र दिल्यास रसशोषक किडींचा प्रादुर्भाव लवकर होण्यास मदत होते. पिवळे व निळे चिकट सापळे पंचवीस प्रति एकर लावावेत, त्यामुळे किडींची संख्या नियंत्रित होण्यास मदत होते. जैविक कीटनाशकामध्ये निमतेल चारशे मिली किंवा वर्टिसिलियम लेकानी पाचशे मिली प्रति एकरी फवारणी करावी. प्रतिबंधात्मक उपाय करून सुद्धा किडींचा प्रादुर्भाव वाढल्यास रासायनिक कीटनाशकांचा वापर करावा. यामध्ये ॲसिटामाप्रिड वीस टक्के डब्ल्यू पी शंभर ग्राम प्रति एकर, थियामिथोक्झाम पंचवीस टक्के डब्ल्यू जी शंभर ग्राम प्रति एकर, इमिडाक्लोपिड सतरा पॉईंट आठ टक्के एस एल शंभर मिली प्रति एकर, फिप्रोनिल पाच टक्के एस सी चारशे मिली प्रति एकर. सांगितलेल्या चार कीटनाशकाची फवारणी मावा, तुडतुडे आणि पांढरी माशी या किडींसाठी करू शकता. तसेच लाल कोळी आणि पांढरी माशीच्या नियंत्रणासाठी स्पिरोमेसिफेरेन दोनशे चाळीस एस सी दोनशे मिली प्रति एकर किंवा स्पिरोटेट्रामेट अकरा पूर्णांक एक टक्का आणि इमिडाक्लोपिड अकरा पूर्णांक एक टक्का एस सी हे संयुक्त घटक असलेले कीटनाशक दोनशे मिली प्रति एकर फवारणी करावी. तसेच पांढरी माशी, तुडतुडे, मावा या किडींच्या नियंत्रणासाठी भारत ॲग्रीचे वांगी सुरक्षा किटचा सुद्धा वापर तुम्ही करू शकता. वांगी सुरक्षा किटमध्ये तुम्हाला एकूण चार प्रोडक्ट भेटतील. पहिले प्रोडक्ट धानुका कंपनीचे थियामिथोक्झाम बारा पूर्णांक सहा टक्के आणि लॅमडासायहथ्रिन नऊ पूर्णांक पाच टक्के झेड सी फॉर्म्युलेशन असलेले झॅपॅक हे कीटनाशक ऐंशी मिली प्रति एकर फवारणीच्या माध्यमातून द्यायचे आहे. यामुळे या तीन प्रमुख रसशोषक किडींचे नियंत्रण होण्यास मदत होणार आहे. दुसरे प्रोडक्ट जिओलाईफ कंपनीचे नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित एकोणीस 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 नत्र स्फुरद पालाश घटक असलेले नॅनोफर्ट एकोणीस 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 हे दोनशे ग्राम प्रति एकर फवारणीच्या माध्यमातून द्यायचे आहे.
यामुळे रसशोषक किडींमुळे थांबलेली पिकाची वाढ सुरळीत होण्यास मदत होणार आहे. तिसरे प्रोडक्ट आनंद ॲग्रो केअर कंपनीचे सिलिकॉन आधारित स्प्रेडर स्टिकर ॲक्टिवेटर घटक असलेले आनंद वेट गोल्ड पंचवीस मिली प्रति एकर फवारणीच्या माध्यमातून द्यायचे आहे. यामुळे फवारणीमधील औषधांची क्रिया वाढून ते पानांवर चांगल्या प्रकारे पसरवण्यास मदत होते. चौथे प्रोडक्ट एस के ॲग्रोटेक कंपनीचे तेरा पिवळे चिकट सापळे व बारा निळे चिकट सापळे प्रति एकर लावावेत. यामुळे किडींची संख्या नियंत्रित होण्यास मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, वांगी सुरक्षा किटमध्ये सांगितलेले चारही प्रोडक्ट जर तुम्ही बाजारातून खरेदी केल्यास ते तुम्हाला नऊशे एकाहत्तर रुपयांना भेटतील. हे जर तुम्ही BharatAgri ॲप्लिकेशनमधून खरेदी केल्यास ते तुम्हाला फक्त सातशे नव्याण्णव रुपयांना भेटतील. म्हणजेच सतरा टक्क्यांच्या डिस्काउंटसह एकशे बहात्तर रुपयांची तुमची बचत होत आहे. हे किट घरबसल्या खरेदी करण्यासाठी तसेच शंभर टक्के कॅश ऑन डिलिव्हरीसह मोफत होम डिलिव्हरी मिळवण्यासाठी वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करा. तसेच तुमच्या प्रत्येक खरेदीवर मिळवा भरघोस डिस्काउंट. तुम्हाला हा व्हिडिओ आणि दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांना देखील शेअर करा. धन्यवाद.